हे बघा, तिसरी आघाडी ह्याची शक्यता खूप आहे. आपण बघितलं तर Maharashtra मध्ये इतर छोटे मोठे पक्ष भरपूर आहेत. आज आपण बघितलं तर एका बाजूला आपल्याला महाविकास आघाडी दिसते, एका बाजूला महायुती दिसते आणि तिसऱ्या बाजूला थर्ड फ्रंट म्हणून स्ट्रॉंगली उभी राहताना तिसरा पर्याय म्हणून Vanchit Bahujan Aghadi दिसते. आणि हे तीन मेजर फॅक्टर्स आणि हे तीन मेजर फोर्सेस सोडले तर तुम्हाला शेतकरी कामगार पक्ष दिसेल, तुम्हाला स्वाभिमानी पक्ष दिसेल, स्वाभिमानी पक्ष विदर्भातला, स्वाभिमानी पक्ष पश्चिम Maharashtra तला म्हणजे राजू शेट्टींचा, प्रहारसारखी संघटना दिसेल, एम I am सारखे संघटना दिसतील आणि हे सगळे अस्तित्वात आहेत. पण जर तुम्ही आंबेडकरवादी गट आणि तट ह्याच्याबद्दल बोललात तर तमाम आंबेडकर गट तट ह्याची तुम्ही दोन हजार चोवीसची लोकसभा आणि विधानसभेच्या मतदानाच्या वोटशेअरची बेरीज केली तर ती वंचित बहुजन आघाडीच्या दहा टक्के पण येत नाही, ही आज वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून third option म्हणून Vanchit Bahujan Aghadi उभी आहे. ज्यांना कोणाला third option आणि तिसऱ्या आघाडीमध्ये यायचं आहे, वंचितचे दरवाजे नेहमी तुमच्यासाठी खुले राहणार आहेत.